सांगलीत डोक्यात कोयत्याने वार करून तरुणाचा निर्घृण खून, हनुमान जयंतीला झालेल्या वादातून कृत्य, पाच अल्पवयीन ताब्यात. सांगली शहरातील जांबोडी येथील मरगुबाई मंदिराजवळ पूर्वी झालेल्या वादाच्या रागातून एका तरुणाचा कोयत्याने डोक्यात वार करून निर्घृण खून करण्यात आला. मंगळवारी सायंकाळी पाचच्या सुमारास ही घटना घडली. हनुमान जयंतीला झालेल्या वादातून पाच जणांनी हे कृत्य केल्याचं प्राथमिक तपासात निष्पन्न झाले. या प्रकरणी पाच अल्पवयीन मुलांना ताब्यात घेण्यात आल्याची माहिती सांगली शहरचे पोलीस उपअधीक्षक अण्णासाहेब जाधव यांनी दिली आहे. या घटनेची माहिती मिळताच उपअधीक्षक जाधव, सांगली शहरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय मोरे, एलसीबीचे निरीक्षक सतीश शिंदे फौज फाट्यासह घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केला. यावेळी काही पथकं संशयितांच्या शोधासाठी पाठवण्यात आल्या. पथकांनी केलेल्या चौकशीत हा खून पाच अल्पवयीन मुलांनी केल्याचं निष्पन्न झालंय. यानंतर त्यांचा शोध घेऊन त्यांना ताब्यात घेण्यात आले. प्राथमिक चौकशीत हनुमान जयंतीला झालेल्या वादातून अनिकेतचा खून झाल्याची कबुली त्यांनी दिली आहे. पोलीस त्यांच्याकडे कसून तपास करत आहेत. या प्रकरणी रात्री उशिरापर्यंत शहर पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते.